Hello, good morning.
Good morning.
कुठे चालले फिरायला?
गावाला.
आ, थोडा मोठा आवाज काढा,
गावाला. हम्म.
थोडा मोठा आवाज काढा.
गावाला.
गावाला असं कम बोला त्या. तर आतू आणि हे सकाळी सकाळी चालले मस्त फिरायला. आणि आज बघा कसं मस्त वातावरण झालंय. सूर्यच नाही उगावलाय अजून, सूर्य नाही उगावलाय,
हम्म. गावाला आहे.
उगू राहिला अजून. जायचं का तुम्हाला?
नाही बाबा.
नाही, मम्मीला नाही चालवलं तुम्ही?
काय
मम्मीला नाही चालवलं?
येते का ग?
नको ना.
आता निघायच्या वेळेस, आता मम्मी कधी आवरीन?
काय नाही, त्याला असं लटकून राहायचं.
हा, त्यांच्या मागं तुम्ही लपशाल पण ना, पतंगाची भीती ना आज. आज संक्रांत आहे तर त्याच्यामुळं.
तार आहे, काय नाही एवढे.
हा, हळूहळू जा. Bye bye. Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि आज आहे संक्रांत आणि एकादशी. तर संक्रांतीच्या आणि एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज एकादशी, त्याच्यामुळे संक्रांतीचा सण आम्हाला दुपारून करायचा आहे. आम्हाला सगळ्यांना तर उपवासच आहे आणि पप्पांना आहे, तर त्यांच्या पुरताच स्वयंपाक बनवायचा आहे. आणि ते संक्रांतीची जी पूजा करतात ते ववसणं वगैरे, तर ते दुपारून करायचं आहे I think तीन वाजेनंतर. तर मग मम्मी म्हणे आपण पुरण पण तेव्हाच करू, थोडंसं लेट, तोपर्यंत पप्पांना स्वयंपाक बनव. तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवते आणि आम्हाला पण तोपर्यंत फराळाचं वगैरे करता येणार नाही, कारण की ती पूजा केल्याशिवाय आम्हाला जेवण करता येत नाही. तर मग यांच्यापुरतीच खिचडी बनवावी लागेल. तर चला, अगोदर पप्पांसाठी स्वयंपाक बनवते, मग यांच्यासाठी खिचडी बनवते.
कधी एकादशीला तिथं कसं खेळत
आजीबाई आलाय आम्हाला संक्रांतीचे वाण घेऊन. तर मी करते आजीबाईसाठी मस्त चहा.
आम्ही दिला त्यांना वाण.
संक्रांतीच्या सणासाठी जो वौसा लागतो तर त्याची तयारी करताय, तर त्यांना सूप पाहिजे. मी सूप घेऊन जाते. इथं सूप ठेवलंय. अरे दोन दोन कोणतं पाहिजे काय मी. तर चला, हे सूप घेऊन जाते मी. बाकीचं जे लागणार आहे ते मध्ये तयार करून ठेवलं, ते दाखवतेच तुम्हाला. आणि हे दोघं आले सकाळी सकाळी मस्त फिरून. कशी झाली तुमची ट्रिप? छोटीशी ट्रिप.
नाही, गजरा.
गजरा आणला आत्यानी मस्त. तुम्ही आणला काय? आत्याने आणला. Thank you. <laughs> Mehndi नाही दिली मला काढून. तर मग मी इथं मस्त वौसा तयार करू. धूर खात खात तिथं चालू आहे तयारी. हे मकाच हे काय ग, गव्हाचे, गव्हाचंच भाजावं लागतं
गवसा.
मी काटवण केले का?
फक्त. हे भाजेल गहू लय छान लागते.
हा.
हा,
तुमच्या मा मा- मायाच्यावर येईल ना.
पण उपवास आहे आज, आपल्याला खाता नाही येणार ना.
तर खायचंच नाही राहत आज.
हा.
हे भाजेल गहू लय छान लागतंय, यांना पण आवडत असेल कदाचित.
हो.
आता तर
चला मम्मीचं चालू आहे इथं ओसा भरायचं का, ओसा तयार <laughs> ओसा तयार करायचं काम.
पावसाळ्यामध्ये भाजीच राहिली अजून.
माझे खण आहे ना I think वरच्या कॉटमध्ये ठेवले, तर ते काढून घेते असं वाटतंय मला.
पावसाळा आहे का?
इकडं चालू आहे झाडाला पाणी टाकायचं काम. ओ हे घेतला का तुम्ही? शॉपिंग केली का?
काय करतो?
तुम्हाला काहीतरी शॉपिंग करायची होती ना, तुम्हाला फिरायला जायचंय ना, काय काय आणला? तर चला आत्ताच माझं सगळं काम आवरलंय. स्वयंपाक तर काय अजून बनवायचं नाही, यांना खिचडी बनवायची पण त्यांना अजून नाही खायची, थोड्या वेळाने खायची. आणि मम्मीने बघा कसा मस्त ओसा तयार करून ठेवलाय. हे ऊस मस्त बारीक केलाय आणि हे मग अशी गहू भाजत होत्या, ते गहू आहे, भुईमुगाच्या शेंगा, हे बोर आहे, गाजर, हरभरे आणि याला काय बोलता, बिब्याचे बोर आहे I think तेच बोलता. एकत्र करते मी सगळं. एवढंच टाकते वाटतं का अजून काय टाकते काय माहीत. तर चला मी करते मस्त स्वयंपाकाची तयारी. आम्हाला पूर्णाचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि यांना उपवास आहे तर खिचडी बनवायची, त्यांना खिचडी वगैरे बनवून दिली. आणि त्यांना आज जायचे वृंदावनला, तर त्यांना टिफिन पण न्यायचं आहे, तर त्यासाठी पण मला खिचडी वगैरे बनवायची आहे. बघू फराळाचं काय काय बनवते. तर त्याच्या अगोदर मी पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी करून घेते. तर यामध्ये मस्त डाळ टाकली आहे, डाळ शिजेपर्यंत साराची तयारी करून घेते. स्वयंपाक थोडाच करायचा आहे, पप्पा एकटेच खायला तर त्यांच्यापुरता. तर सारासाठी इथं मी मस्त खोबरं, मिरच्या, धने तळून घेते तेलामध्ये, यात थोडीशी डाळ पण टाकते. यामध्ये मस्त भात बनवला आहे. ते हे झालं की सार तयार करते. तर यांच्यासाठी इथं मस्त खिचडी तर बनवून ठेवली आहे. बटाटे चटणी पण आवडते तर बटाटे चटणी पण बनवली. आणि ह्या पापड्या तळायच्या आहे पण त्याला थोडासा वेळ आहे. तर फायनली तयारी झाली यांची. कधी निघायचं आहे
नाही माहिती.
नाही माहिती म्हणजे. ट्रेन कितीला आहे?
साडेचार.
ओके, पॅकिंग झाली सगळी?
हा तर पॅकिंग काय?
काय गणगण चालू आहे नेमकी
पापड्या त्याच्यात किती का?
कशात? तर मस्त बॅग वगैरे पॅक झाली यांची. आणि आणि आता निघायचं थोड्या वेळामध्ये.
डोकं विचारलं नाही.
केस तरी किती?
केस विंचरायला केसच नाहीये त्यांना. चष्मा वगैरे घ्यायचा आहे का? तर फायनली चालले हे. यांची एकादश वृंदावन मध्येच होत राहते नाही तरी. Bye bye.
तेव्हा मागच्या वर्षी एकादशीलाच गेलता.
तर इथं मस्त सगळे खण वगैरे मांडून ठेवले आणि त्या खणांपुढं मस्त एक छोटीशी संक्रांतीनिमित्त रांगोळी काढली. तर फायनली मी तर रेडी झाली आणि मम्मींचं बघते आता आवरलं की नाही, कारण की आम्हाला मकरसंक्रांत सेलिब्रेट करायची. तर मस्त मम्मीची पण तयारी झाली आणि मम्मी खणांची पूजा करत आहे मस्त. ही रांगोळी कशी काढली, छान काढली ना?
छान काढली.
झाली मम्मीची तर पूजा झाली. कसा झालाय मम्मीचा मेकअप कमेंट करून नक्की सांगा, मस्त दिसतंय. <laughs> तर चला आता मी करते पूजा. तर आता आम्ही चाललोय अगोदर गाईला वसायला, नंतर मग एकमेकींना वसायचं.
कोणी गाय आणि तुळस आता बोर कुठं पाहती?
तुळशीला गाईला, तुम्हाला तुळशीला.
हे घे ना आधी.
तर मम्मीचं चालू आहे आता तुळशी मातेला वसायचं काम. मम्मीचं चालू आहे मस्त आता गाईला वसायचं. मम्मीनी डबल ओवसलं कारण की मम्मीला एक त्यांचं स्वतःचं आणि एक तुळशीच्या वाट्याचं ओवसावं लागतं ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे डबल ओवसलं. तर चला आता आमचं ओवसणं वगैरे झालंय, आता आम्ही थोडासा पोटाबा करतो. <laughs> तर चला आत्ताच मस्त आमचं जेवण वगैरे झालं. जेवण म्हणजे उपवास होता, तर मग मी शॉर्टकटच थोडासा भगरीचा भात बनवला. तर आत्ताच झालंय फराळाचं वगैरे आणि पप्पांसाठी स्वयंपाक बनवला, त्यांचं पण जेवण झालं. मस्त सगळ्यांची तिळगुळ वगैरे तर घेऊन आलोय आणि आता खूप जास्त दमले, त्याच्यामुळं झोपायचं आहे. पण अगोदर थोडासा टी व्ही बघते मम्मी त्यांच्यासोबत, मग झोपते. त्या मस्त टी व्ही बघते. तर चला मस्त टी व्ही वगैरे तर बघून झाला आहे. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.